भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री वयाच्या 92व्या वर्षी निधन झालं. दिल्लीतील एम्स रुग्णालयात उपचार दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे अवघ्या देशावर शोककळा पसरली आहे. मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा देणारे काही किस्से आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. 33 वर्षे राज्यसभेचे खासदार राहिलेल्या मनमोहन सिंग यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत एकदाच लोकसभा निवडणूक लढवली होती आणि तीही सोनिया गांधींच्या सांगण्यावरून. त्यांच्या पत्नी गुरशरण कौर यांचा या गोष्टीला पूर्ण विरोध होता, पण पक्षादेश मानणाऱ्या या नेत्यानं ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. 1999च्या लोकसभा निवडणुकीत सोनिया गांधींनी मनमोहन सिंग यांना दक्षिण दिल्ली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून घोषित केलं आणि निवडणूक लढवण्यासाठी 20 लाख रुपये देखील दिले. मनमोहन सिंग यांचे प्रचार व्यवस्थापक राहिलेल्या हरचरण सिंग जोश यांनी हा किस्सा सांगितलाय, जो पुढं एका मासिकात प्रकाशित देखील झाला. भाजपकडून विजयकुमार मल्होत्रा हे उमेदवार होते, पण त्यांच्या विजयाची शक्यता अजिबातच नव्हती, कारण मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं 14 पैकी 10 जागा जिंकल्या होत्या. पक्षानं मनमोहन सिंग यांना निवडणूक लढवण्यासाठी 20 लाख रुपये दिले होते, मात्र इतर उमेदवारांना देण्यात आलेल्या पैशांपेक्षा हे प्रमाण जास्त होतं. पण तरी देखील निवडणूक लढवण्यासाठी ती रक्कम काही पुरेशी नव्हती, माहीत नव्हत्या. पक्षानं तिकीट दिल्यावर सर्व नेत्यांनी पक्षाच्या उमेदवारासाठी काम केलं पाहिजे आणि ते नक्कीच करतील असा त्यांना विश्वास होता. बघता बघता पैसे संपत आले. विविध उद्योगपती त्यांना पैसे देण्यासाठी पुढे येऊ लागले, पण मनमोहन सिंग त्यांना भेटतही नव्हते. अखेर एके दिवशी प्रचार व्यवस्थापक हरचरण सिंग जोश यांनी आपल्या जवळचे पैसे संपत आल्याचं सांगून आपल्याला किमान 1 कोटी रुपये लागतील असं सांगितलं. आमदार काउन्सिलर पैसे मागतात, किमान 2 लाख रुपये तरी भरावे लागतील, कार्यालय उघडावं लागेल, शिवाय चहा पाणी आणि गाडीचा खर्च. पण मनमोहन सिंग यांनी पैशाची व्यवस्था करण्याचा कधी विचारच केला नाही. एके दिवशी मनमोहन सिंग हे पत्नी गुरशरण कौर आणि मुलगी दमन सिंग आणि हरचरण जोश यांच्यासोबत बसले होते. डॉक्टर साहेब, पैशाशिवाय आपण निवडणूक जिंकूच शकत नाही असं जोश यांचं म्हणणं होतं. त्यानंतरही सिंग यांनी तेच सांगितलं, मला पैसे द्या असं मी कुणालाही म्हणणार नाही आणि पैशासाठी कुणालाही भेटणार नाही. काही लोक मनमोहन सिंग यांना भेटायला येऊ लागले. डॉक्टर साहेब काही सेवा असं विचारूही लागले. तरीही मनमोहन सिंग यांचं आपलं एकच ठरलेलं वाक्य, मला फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, बाकी काहीही नाही. शेवटी भेटायला आलेले लोक पैसे आतल्या खोलीत असलेल्या मनमोहन सिंग यांच्या पत्नीला देऊन जाऊ लागले.
आता पैसा येत होता, पण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याची आणि मतदारांना आकर्षित करण्याची कला काही मनमोहन सिंग यांच्याकडे नव्हती. परिणामी मनमोहन सिंग निवडणुकीत पराभूत झाले. भाजपच्या विजयकुमार मल्होत्रा यांनी त्यांचा 29,999 मतांनी पराभव केला. लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर मनमोहन सिंग यांनी प्रामाणिकपणे 7 लाख रुपये पक्षाला परत केले. 2004 मध्ये त्यांना पक्षानं पुन्हा एकदा तिकिटाची ऑफर दिली, मात्र पुन्हा निवडणूक लढवण्याच्या फंदात मनमोहन सिंग काही पडले नाहीत. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.